मी इथे आलो होतो रंबुटनसाठी, पण मँगो स्टेम पण पाहिजे होता, पण भरपूर महाग आहे एकदम, हजार रुपयाला. काय ऐक नाही याचा बापा.
मी सानू आली.
कसा गेला दिवस सानू?
कसं वाटतं तुला? भारी पप्पा.
काय हवंय तुला जेवायला?
कोलंबी आणि
कोलंबी पाहिजे, कारण कोलंबी सानूची फेवरेट. सानूला कोलंबी आवडते, तर तिला विचारून आम्ही बनवतोय. तर आता ना आम्ही जेवायला घेतलेलं आहे, तर सर्व ऑर्डर वगैरे ज्यांना मेसेज करत कधी आज मेसेज, तर सर्वांना रिप्लाय दिला, ऑर्डर घेतलं आणि आता आम्ही जेवायला बसलो.
चला आज सानू टेस्ट करून दाखवतो.
वा,
सानूचा फेवरेट मी आज अलग स्टाईल मध्ये बनवलंय जरा.
सानूचा सगळ्यात स्पेशल आहे सानूसाठी. सानू नेहमी बोलते पप्पांचं स्पेशल, आज सानूचं स्पेशल. नमस्कार सर्वांना. तर तुम्ही आता काल बघितलं आपण मसाले सर्व पॅकिंग करता करता वाजले आपल्याला दीड. तर आता दुसरा दिवस आहे आजचा. तर सर्वांचे मसाले ज्याने ज्याने ऑर्डर केले बघा, असं गोणीमध्ये आम्ही मस्तपैकी ॲड्रेस वगैरे लावून गोणीमध्ये पॅक करून ठेवलेले आहेत. आणि आता ना मी नाश्ता करायला बसली स्नेहाने सकाळचा माझा ब्रेकफास्ट, ब्रेकफास्टमध्ये अंडा, ब्रेड आणि चहा. तर चला पटकन नाश्ता करून घेतो आणि मग कुरिअर करायला जाऊया. तर चला कंटिन्यू राहा. हा बोल लिचू, लिचू पण तुम्हाला गुड मॉर्निंग बोलतोय. बोल बोल लिचू, काय गुड मॉर्निंग मुंबई काय इंडिया? लिचू नाही आता गप्प बसली. तर चला कंटिन्यू राहा. तर चला आता मस्तपैकी मी चहा पिऊन घेतो आणि चहा पिऊन झाल्यावर, नाश्ता करून झाल्यावर ते आपण जाऊया कुरिअर करायला. तर आता ना मी वाशीला आलो होतो. वाशीमध्ये थोडासा माझं काम होता, तर तो आता माझं काम झालेला आहे. तर आता आपण वाशीमध्ये आलोय, तर विचार केला का एफ एम सी मार्केटमधनं जाऊन येऊया. हा माझ्या मागे एफ एम सी मार्केट आहे, आपण खूप वेळा एक्सप्लोर सुद्धा केलेला आहे. माईक नाही आणला घाई घाईमध्ये, म्हणून मी आता हा जोरात थोडासा बोलतोय, जेणेकरून मी काय बोलतोय ते तुम्हाला नीट ऐकावं येईल. तर आता आपण मार्केटमध्ये जाऊया. जर मार्केट चालू असल्यानंतर फ्रुट्स घेऊया आपण घरी न्यायला. मला नाही वाटत मार्केट चालू असेल, तरी पण असंच जस्ट ट्राय करूया. जर चालू असला तर काहीतरी घरी घेऊन जाण्यासाठी फ्रुट्स बघूया. हा एखाद दुकान दिसतंय, बाकी सगळं वाटतं बंद झालंय का काय. आतमध्ये जाणार ना आपण तेव्हाच समजेल. हा आहे F M C Vashi market. जेवढे पण मुंबईमध्ये आपला, जेवढे पण महाराष्ट्रामध्ये जेवढे पण फ्रुट्स भाज्या बिज्या आहेत ना, ते सर्व एफ एम सी मार्केटमध्ये येतात. मग इथून डिस्ट्रीब्यूट होतात सर्व. अरे कितनी बार लेके गया हूँ मैं यहाँ से. एक किलो दे दो ये. और ये कैसा है? दीडशे रुपयाला एक पॅकेट. हे ना लिचूला भरपूर आवडतो. दीडशे रुपयाला एक पॅकेट आहे. एक काम कर, ये दोन पॅकेट दे, ये वाला दोन पॅकेट दे. अच्छा वाला डाला हाँ भाई, ये तू रेकॉर्ड हो रहा है. ये दो दे. मँगो स्टेम पण पाहिजे होता, पण भरपूर महाग आहे एकदम, हजार रुपयाला. काय आहे का नाही याचा भाव. ब्लूबेरी कशी आहे?
दोनशे रुपये पॅकेट. कुठले आहे? कौन से कंट्री, कौन सी कंट्री? पेरू. एक टेस्ट करता हूँ, एक मिनट. नहीं, बरोबर नहीं थी. और दूसरा क्या है? ये क्या है?
ये ठीक है, ये वाला.
दिखाओ, एक निकाल के दिखाओ ना, क्योंकि मैं टेस्ट करूंगा तभी लेके जाऊंगा, क्योंकि मुझे पता है कैसे रहता. हम्म एकदम बेस्ट. हे दोन दे. हे कसं आहे? आवाकाडो कसं आहे?
आवाकाडो आएगा छब्बीस सौ रुपये.
अरे भरपूर महाग झालंय सगळं. हा नाही नाही, वो नाही चाहिए. मी फॅशन फ्रूट घेतले इथना आणि ब्लूबेरी घेतली.
ब्लॅक नाही.
ही वाली छान आहे, ओरिजिनल आहे. ओके, तर आपण फ्रुट्स घेतलेले आहेत. लिचू बघा कशी ओरडायला लागली लगेच. स्नेहा, लिचू आहेच वाटतं तसं उभं.
मग ती किचन मध्ये जस्ट गेली मी तर ती आली उठून.
एक आहे
हे का आणलंय?
तिथूनच ए पी एम सी मार्केटमध्ये गेलो बरं, थोडेफार काहीतरी घेऊन येतो.
एवढं मार्केट
बंद झाला होता मार्केट, तरी पण ते असं म्हणजे एक दोन चालू होते.
एपीएमसी मार्केटला कधी घेतले तुम्ही?
आता बँकमध्ये गेलो होतो ना मी, वाशी साईडलाच तर गेलेलो होतो.
मला वाटलं तुम्ही कुरिअर करायला गेलेत सर्व.
कुरिअर सर्व केले मसाले.
अच्छा,
मग नंतर मग मी बँकमध्ये गेलो ना, तुला बोललो बँकमध्ये काम आहे म्हणून.
एवढे फ्रूट
एवढे म्हणजे काही जास्त नाही.
मला बोर आवडतंय ना, काल शोधत होते मी.
बोर मस्त आहेत ना?
चांगले कितीला भेटले सर्व?
पन्नास रुपयाचे दोन बोर आहेत ते. ते म्हणजे दोन हे हे दोन पन्नास रुपयाचे आहेत असे.
छान, इथे महाग मिळतील आपल्या ना. मस्त.
हे पण आणलं आहे
ब्लूबेरी कसे भेटले?
दोनशे रुपयाला, कारण मार्केट कसं आता दुपारचे टायमिंगला, जर सकाळी गेल्यावरती अं, नाही, इथे दोनशे सत्तर रुपये आहे आपल्या इथं.
मार्केट प्राइस मध्येच भेटले ना. ये घे लिचू, तुझा फेवरेट आहे ब्लूबेरी. मी सानूला बोलवते, येईल ती, येईल, ये
लिचू लिचू ती मिस करते सानूला ना.
ये घे
आणि हे पण आणलं ना, तिला आवडते ना लोगान.
दोघां पण आता सर्दी होते लोकांना.
फॅशन फ्रूट पण आणले. बघ नीट काढ.
ओपनच होते
ओपन म्हणजे त्याच्यात ना एक मी खाला, एक दोन येता येता.
म्हणून तर पडले. ठीक आहे,
फॅशन फ्रूट पण आणलं बरं, ज्यूस बीस बनवून पिऊ शकतो आपण ना.
तसंच खायला चांगलं वाटते पण ना.
हम्म, एकदम ज्युसी लागते मग.
हे घे लिचूला द्या, वॉश करून द्यायला पाहिजे ना
ती माझ्याजवळ नाही येणार, तिला वाटतं की मी औषध औषध घेऊन आलो. ये घे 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 ब्लूबेरी, व्हेरी गुड.
अजूनपर्यंत ना. हे बघा, स्प्राउटचा एक तुकडा नाही खाला मी, फक्त फॉर्म्युला पाहिजे फ्रुट्स मध्ये एक दोन चुजी एकदम. हे घे, चल चल.
बघू काय उचलते.
ब्लूबेरी का लोंगान, काय आवडेल तुला? ब्लूबेरी.
ब्लूबेरी. <laughs> तर आता मी जेवायला बसलोय. जेवायला कालची सुरमई, स्नेहा मक्का खाते.
मला मक्का खायचं म्हणून.
स्नेहाला मक्के भरपूर आवडते ना.
हो
आम्ही कधी पण बार्बेक्यू करायला बाहेर जातो, मका असतेच ना.
<laughs> हो, एकाने बघितलं कॉर्न म्हणजे पाहिजे बार्बेक्यू मध्ये तुला दिलाय ना, तू तुझं खा ना.
हा. लिचू पण, लिचूला पण दिले मक्का.
तिला आत टाकली थोडीशी, कारण ती खूप उडते, मग दमते भरपूर.
हा, तर चला मस्तपैकी जेवण घेतो. सुरमई, कालची सुरमई आहे ना.
तुम्हाला आवडत असेल खायला ना?
हा, मला ना दुसऱ्या दिवशी जेवायला ना भरपूर आवडते, काय माहिती एकदम टेस्टी बनते ना आणखीन.
टेस्टी लागते ते. हो,
आता सुगंध कसा घरामध्ये घुमलाय.
गरम करताना
हा, जबरदस्त. हम्म. टेस्ट ना इनहेन्स होते ना, वाढते त्याचं टेस्ट.
वाढते. सानू अजून ना अजून मेसेज नाही आला काहीच.
येईल येईल.
तर आता वाजले सव्वा सहा आणि सानूच्या स्कूलमधून मेसेज आलाय की सानूची आता बस येणार आहे आणि तुम्ही येऊन पिकअप करा म्हणून. तर आम्ही चाललोय. हे बोलीस ना तू पण चल, कारण की कसं आता सानू येणार आहे आणि काल ती जाताना सकाळी मला बाय सुद्धा करून गेली नाही, एवढी एक्सायटेड होती ती. तर चला आता जाऊया आणि तिची रिॲक्शन बघूया आणि तिला विचारूया की तिने एन्जॉय केला का नाही, कसं वाटलं तिला. आता ती सगळं आपल्यासोबत शेअर करणार आहे आणि सर्वात आधी बघूया पहिले बस आली आहे का नाही. तर चला, आणि अजून एक आपल्या ताईना मसाला सुद्धा द्यायचा आहे उलवेमध्ये. सानूला पिकअप करूया, ताईला मसाला देऊया आणि सानूला विचारूया की तुला काय जेवायचं का नाही. आता आज Childrens day पण आहे आणि आपल्या जेनिफर ताईनी तिच्यासाठी गिफ्टसाठी पैसे सुद्धा पाठवलेले आहेत, तर तिच्यासाठी आपण गिफ्ट पण घेऊया आणि आमच्याकडून पण काहीतरी गिफ्ट देणार तिला. हो, तर चला आता बघूया सानू आली आहे का नाही. तर आपली सानू आली.
कसा गेला दिवस सानू?
कसं वाटतंय तुला?
भारी पप्पा.
छान वाटला,
मस्त एन्जॉय केला?
हा
एन्जॉय केला?
मिस केला का नाही आम्हाला?
केला. आम्हाला आता येते ना बर्गर दिला.
बर्गर दिला?
काय सांगता, अरे वा, मस्ती केली ना.
अरे वा, बर्गर तर तुझा फेवरेट आहे का?
हा.
कसं मग सकाळी किती वाजता उठवली तुला?
पाच.
पाच वाजता.
काय केला, योगा वगैरे केला?
हा.
स्विमिंग पूल मध्ये स्विम केला का?
केला.
जेवण वगैरे जेवली तू?
हम्म.
काय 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 जेवायला होता?
जेवलेली? काय काय होता?
जेवण पनीर डाल असं होतं.
पनीर डाल. अरे वा, नॉनव्हेज काही नव्हता.
<laughs>
आज तुला काय खायचंय मग?
तू बोलशील त्या Childrens day
आज नको मला.
आज नको?
आज ट्रॅव्हल केलाय म्हणून, मग जेवायला तर लागेलच ना संध्याकाळी, रात्री.
खाय.
आता काय खाणार तू?
बोल तुझ्या आवडीचं बनवू आज.
आज Childrens day पण, happy childrens day.
हा, thank you.
Happy children's day Sanu.
काय घेणार आता? गिफ्ट घेऊया चल तुला.
ते काही नाही डी I Y.
चला ठीक आहे, डी ला जाऊया, थोडासा फ्रेश नाही व्हायचं.
चालेल,
नाही.
तुला जेनिफर आत्यांनी पैसे दिलेले आहेत माहितीये ना?
आज ज्यांनी पण पैसे दिलेले ना गिफ्टसाठी.
माहिती आहे.
हा, चालेल चला.
मामाचे पण पैसे घेईन.
मामाचे, अरे नितीश दादानी पैसे दिलेले ना.
अच्छा हा ठीक आहे, चल.
का ते त्यांच्या इकडून thank you Nitish मामा.
अजून आत्याला
अजून thank you आत्या.
अजून अजून म्हणजे तर तुला टू हंड्रेड रुपीज दिलेले.
अजून हा thank you अंक अरे अंकल मा अरे काका.
अंकल, काका काका
हा, चालेल चला चला जाऊया.
मामा काका
चल पटकन घे का.
काय याला सॉक्स हरवलेस का?
हा.
दोन जोडी तिला आपण ब्लॅक सॉक्स दिलेले होते, हरवले. ठीक आहे, जाऊ दे.
चालेल राहू दे चल.
अरे
सर्व आहे ना?
हा, आता आम्ही चाललो सानूला घेऊन डी I Y मध्ये. सानूचा हा ड्रेस कोणता आहे? कब्बुलबुल ना?
Scout guide, Scout guide.
scout. अच्छा,
बाबा खुश केलं लगेच.
बास्केट घेऊया, तिला घेऊ दे.
काय घेतलंय?
लॅम्प घेते पॅन्डा.
पॅन्डा
शोधून शोधून तिने अर्धा तास जास्त लावलाय. तिला एक पॅन्डा आवडलाय त्याचा.
हा,
तिला बोलते सॉफ्ट टॉय घे.
हे बघ, तुला पाणी बिणी पाहिजे का पिण्यासाठी बॉटल? पहिले कसं तू हे करायचे.
माझी होती प्लास्टिकची, प्लास्टिकच आहे ना?
हा, प्लास्टिकच आहे.
हे मी लिचूसाठी घेते पप्पा.
तुला प्यायला पाहिजे,
फोर्टी सेवन रुपीज आहे.
हा,
घ्यायला पाहिजे.
पाहिजे असेल तर घे तुला.
किती इथे प्राइस? कारण मी डीमार्ट मधून ते एकदम स्वस्त मध्ये आणले.
ये लिचूसाठी ठीक आहे.
ही तीनशे सत्तर रुपयाची आहे.
लिचू मी नाही पिणार मी.
घ्या मग, तुम्ही पिणार? माझ्यावाला पण घ्या.
मी नाही, अरे तुला लागते म्हणून मी विचारला. मला ही गरज नाही असं मापमध्ये पाणी पियाची.
तुम्ही कुठे प्राइस बघितला?
मी डायरेक्टली माहिती आहे ना, मोठा ग्लास यायचे. तिथे स्कॅन केला तीनशे सत्तर रुपये.
बोलू लागा तो.
हा, मग फक्त एक फिफ्टी वन रुपीजची काहीतरी चीज घेते फक्त.
हा, बोलला आणि स्कॅन केला. हे घेतलंच ना, बघ मग पटकन.
ये बघा, याचं स्कॅन करू.
हा, याची काय करायचं माहिती आहे का, इथे ना एक मशीन असते यांच्याजवळ.
ते मला कॉल, अच्छा प्राइस चेक करू.
हे बघा हे, मग इथं प्राइस आपण चेक करू शकतो. आता बघा, अं, हजार रुपये याच्यावरती किती, चौदाशे आहे ना.
चल, हां, ते एम आर पी तसे सांग सानू.
मग पण डिस्काउंट विस्काउंट काय नसतं, ती ओरिजिनल एम आर पी असते ना.
हो, म्हणजे जे चेक केलं आपण ते बरोबर.
हा. हम्म, मग आपल्याला वाटतं का चारशे रुपये कमी झाले का काय?
असं फक्त ते टॅग लावून ठेवून लावतात ना.
हम्म.
तर आता आपण डी आय वाय मध्ये शॉपिंग करता करता आपली युट्यूब फॅमिली भेटले, ताई आणि दादा.
नमस्कार ताई, नमस्कार दादा. काय नाव दादा तुमचं? रितेश दादा.
करिश्मा कोली.
करिश्मा ताई. तर ताई आम-
ताईने जेवणासाठी विचारलंय, तर म्हणजे सध्या ऑर्डर घेत नव्हता आपण, पण फ्युचरमध्ये नक्कीच घेणार.
हा,
थोडं एक थोडा बिझी आहोत त्याच्यात.
थोडंसं आम्ही मसाल्यामध्ये ना भरपूर बिझी आहोत.
खूप छान असतात रेसिपी वगैरे आणि
Thank you, thank you.
Thank you, thank you.
चला दादा, बाय बाय.
चला बाय, thank you,
नमस्कार दादा, नमस्कार ताई.
आम्ही नेहमी रेग्युलरली बघतो.
thank you.
अच्छा अच्छा,
सानू.
आहे ना, तीच तिच्यासाठी चालू आहे आम्ही.
आहे. नाव काय दादा तुमचं?
तसं
प्रसाद दादा. आणि ताई तुमचं?
तृप्ती.
अच्छा, कुठून आहात तुम्ही?
आम्ही उरणवरून.
उरणवरून. मग इथे शॉपिंगसाठी?
हो, उद्या ते जाणार आहे शिर्डीला पदयात्रेला.
मी पदयात्रेत चाललोय ना, थोडंसं काहीतरी.
अच्छा अच्छा, प
अरे वा, छान
थोडस सामान घ्यायचं होतं,
अच्छा अच्छा, छान छान,
छान
त्याच्यासाठी आलोय.
मस्त.
छान.
हम्म.
या कधी घरी.
हो हो, नक्की नक्की नक्की.
नक्की नक्की.
उरणमध्ये कुठे?
कोटनाका मच्छी मार्केटच्या इथे राहतो.
कोटनाका. अच्छा अच्छा अच्छा, खूप छान वाटलं भेटून. चला.
आम्ही पण त्याचा Channel चालू केलाय.
Thank you. हो का?
अच्छा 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 अच्छा, काय नाव आहे?
काय कुठे तांडेलांचा साई.
ओके, काय
तांडेलांचा साई.
हा, तांडेलांचा साई.
साई. ओके. तर आपल्याला जे कोणी बघतात तर चॅनल नक्की चेकआउट करा आणि सबस्क्राईब करा.
हो हो हो.
चला चला, thank
चला, thank you.
चला, thank you, bye.
you, bye bye. काय हवंय तुला जेवायला?
कोलंबी आणि भाकरी.
कोलंबी पाहिजे, कारण कोलंबी सानूची फेवरेट आहे ना, आणि भाकरी पण खाणार आज.
आणि भाकरी पण खाणार आहे, तर चला आता जाऊया, बनवते मी तुझ्यासाठी.
चालेल, घरी गेल्यावरती ओपन करायचं हा बॉक्स. ओके, चला.
कुठे बसते मग तिथे?
कारण की हे व्हाईट आहे ना, ते ह्याला धूळ लागेल.
हो बरोबर. ताई आहेत. नमस्कार ताई. अं, ताईने आपल्याकडनं मसाला सांगितला होता अर्धा किलो, ताईनं दिलाय. तर आता तुम्ही मसाला फर्स्ट टाइम आमच्याकडनं ऑर्डर केलात?
मला ऍक्च्युली बहिणीसाठी द्यायचा होता, पण मी आता मी फर्स्ट घेते, कारण काल ती गेली निघून. काल मी तुम्हाला सांगितलं होतं ना, अं, ती गेली निघून.
ओके ओके ओके. अच्छा अच्छा अच्छा.
तिला बोलले नेक्स्ट टाइम, आता पहिलं मी हे करून घेते, मग तिला पाठवते.
ओके ओके. फीडबॅक नक्की द्या हा ताई.
Yeah yeah sure sure, thank you.
Thank you. आता सानूच आले, समजले ना तिला. आवाज बघा किती. आता बघा, सांगेल का बाहेर काढा पहिले.
लिचू बघा,
लीचू बेबी कोण आलाय?
ही बघ दीदी.
काढ काढ तिला काढ काढ, मी काढते.
काढा ना.
ती सांगते बाहेर काढा म्हणून. काढच नाही आता डायरेक्ट पहिले कर्टन वरती जाईल.
दीदी आली लिचूची. पहिले सानूकडे जाईल. कुठे गेली सानू?
सानू तुला शोधते, कर्टन वरती नाही गेली.
ये इथे बघ, पप्पा बोलते.
हा हा
नाही.
घे तिला, घे
घे घे तिला.
गिफ्ट कुठे आहे माझं?
गिफ्ट घे.
ते गिफ्टच्या नादी लागली, तिला पकडायचं तर मग.
ओ कुठे गेली होती बोलते, कुठे गेली होती? बघ कशी शांत बसली ना.
हा शांत बसली बघा आता लगेच.
बघ ई, कुठे गेली होती तू?
कुठे गेली? हा बोल लिचू बोल. आ, बापरे.
बघ किती बघ. काल ती झोपायला तुझ्या मागे मागे येत होती बेडच्या आतमध्ये.
ए बघ ती लिचू बोल सानू.
ठीक आहे, तूच घे.
ए हड ए
ए
<laughs> अजून एकदा बोल. ए
ए
ए हड ए गप ए ए हड ए ए.
लीजू लीजू दीदी दीदी दीदी, बस बस आली ना.
लिचू. हा. मी काय केलं माहितीये का, घाई घाईमध्ये क- कोलंबी रिक्षामध्येच राहिली, ती घेऊन येतो.
आणा, मी पूजा करतो पण
सानूसाठी गिफ्ट आणलेलं दाखव ना. दिवाळी मधलाच घेतला.
हे गिफ्ट आहे.
ओपन करून बघ.
हा जो तुला स्कूलमध्ये चांगलं बघ ना, छान आहे ना,
हा चालेल पप्पा.
आवडला?
कशी आहे?
हम्म.
दोघांकडनं आमच्याकडनं
मम्मी पप्पाकडून. ठीक आहे, तुला बॉटल पाहिजे होती ना?
हा चालेल. बघ.
स्टीलची आहे, याच्यात स्टील पण नाही.
छान आहे ना डिझाईन बघ ना त्याच्यावरती किती छान.
हम्म, ते पप्पा ते याचे आहे सीता आणि जिराफ आणि
हो
हो
मंकी पण आहे आणि
लायन
चले हा ये तिला घे,
लायन.
मस्त ना?
गप्प बसेल मग ती.
ठीक आहे, आता तू पहिले चेंज कर, फ्रेश हो, मी तुला कोळंबी बनवून देते.
लिचू किती ओरडते तू लिचू.
तो बघ, लॅम्प बोलतात
त्याला काय बोलतात पण?
पॅन्डा लॅम्प.
पॅन्डा.
असं तुम्हाला.
अच्छा अरे वा छान आहे.
वाव, लिचू बघ. हा, लिचूला दाखव, लिचूला.
<laughs> लिचू पण बघते. लिचूला सांग.
तिच्यासाठी एक टॉय घेतलेला मी, पण ते स्कॅनर नव्हतं होत म्हणून ते रिटर्न ठेवलं लिचूसाठी.
हा लिचू.
तुला उद्या आणणार. हा,
लिची
मग आता काय मग चहा बनवतेस ना?
चहा ठेवते आणि पूजा करते.
कारण की कारण की लिची पण आपली चिल्ड्रन आहे ना.
ओके. हम्म उद्या तिला आणू. हा ये. सानूला कोलंबी आवडते तर तिला विचारून आम्ही बनवतोय. तिला सांगितलं का तुला काय आवडते, तर तिने सांगितलं कोलंबी खायची आहे म्हणून ना.
आज पण अलग रेसिपी. हो,
तर मस्तपैकी तेल गरम झालं आणि टोमॅटो टाकलेले आहे.
आज पण अलग रेसिपी तुम्ही नोटीस केला का नाही?
हा नोटीस केलं मी, मला माहिती आहे. याच्या अगोदर पहिला वाटण टाकतेस ना तू सर्व शिजवून, कांदा टाकते.
वाटण टाकते, कधी कांदा टाकते, लसूण टाकते, असं डिपेंड करते.
हा मस्तपैकी कोलंबी बनवते स्नेहा.
हो,
आणि मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. हा मसाला जर तुम्हाला हवा असेल तर स्क्रीनवरती आम्ही व्हॉट्सअप नंबर दिलाय, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय. आमचा मसाला जर तुमच्याजवळ असेल ना, तुम्हाला दुसरे कोणतेही मसाल्याची गरज नाही, अजिबात गरज नाही.
आजच मी यांची रेसिपी हे बघितली, फराह खान अं, जाते ना दुसऱ्यांच्या घरी, तर ती एक निक्की म्हणून ना, तिने आज कोळंबीची रेसिपी सांगितली.
हा हा हा
बापरे, तिने किती मसाले ऍड केले, काळी मिरी पावडर, फिश पावडर, काश्मीरी मिरची, म्हणजे एवढे मला वाटतं सात आठ मसाले ऍड केले Prawns करीसाठी.
सात आठ, अच्छा.
तर आपला एक मसाला असता तिच्याकडे तर तिची रेसिपी झाली असती.
पोटात पोटात तर खरेच त्यांची गडबडच होणार.
आणि फरा खान मॅम पण खुश झाली असती, फरा मॅम की अरे वा कोणता मसाला यूज केलाय.
हा.
तर मी बघितली ना कलर.
बघा, फक्त दोनच मसाले, हळद टाकायची आणि स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. हा आम्ही तुमच्यासाठी एकदम सिंपल केलेला आहे या मसाल्यामध्ये, का तुम्हाला जास्त कोणतेही मसाले टाकायची गरज नाही. मग त्यानंतर चवीनुसार मीठ
चवीनुसार मीठ. हा ठीक आहे ठीक आहे.
आणि मग त्यानंतर वाटण.
वाटण केलंय आता मी मस्त.
हा बघा, हे वाटणमध्ये काय काय घेतलं सांग ना, तर मग नंतर परत बोलतील आपल्या इथं.
भाजलेला थोडासा खोबरा घेतलाय, आला लसूण, मिरची, कोथिंबीर आणि एक छोटा कांदा पण घेतला.
ओके ओके ओके. हे तर हे सर्वांचं वाटण बनवलेलं आहे. आणि मस्तपैकी आता आपण ना मसाल्यांना शिजवून घ्यायचंय वाटण सोबत ना.
हो
तर हे बघा, मसाले एकदम चांगल्या प्रकारे शिजलेले आहेत. आता या स्टेजवरती स्नेहा कोलंबी टाकते आणि मस्तपैकी आता कोलंबीला मसाल्यांमध्ये मिक्स करून घेणार एकदम चांगल्या प्रकारे. आणि मग त्यानंतर एक ग्लास पाणी टाकलेलं आहे, एक ग्लास थोडासा एक्स्ट्रा.
एक्स्ट्रा.
आणि मस्तपैकी गाठली मारून घ्यायची एकदम चांगल्या प्रकारे, जेणेकरून मसाले एकदम चांगल्या प्रकारे पाण्यामध्ये मिक्स झाले पाहिजे असे. आणि बघा या स्टेजवरती तुम्ही कोकम सुद्धा टाकू शकताय, कोकम, चिंचेचा कोरड.
हो हो
पण आपण का नाही टाकला, कारण आपण ना टोमॅटोचं प्रमाण जास्त घेतलेलं आहे, त्याच्यामुळे आपण कोकम नाही टाकलेला.
ते प्रत्येकाची पर्सनल चॉईस असते.
हा हा बरोबर आहे, हे टाकलंच पाहिजे ते टाकलं ना.
ते आता कोकम तुम्ही नेहमी बघत असाल की मी आधी नेहमी कोकम टाकते, तर कधी कधी चेंजेस म्हणून नाही टाकत.
हा हा.
काल पण मी करी केली नव्हती टाकली, टाकला आंबटवाला, म्हणजे जास्त आंबट नाही आवडत.
आज स्नेहाने टोमॅटो जास्त टाकले त्याच्यामध्ये, आंबटवाला. गावठी असतं ना तो टोमॅटो आंबट असतो भरपूर.
आणि मध्ये एक बनवलेलं मी काय जिताड्याचा कालवण, एवढा चिंच टाकलं की एकदम आंबट लागते मग ते.
हा
ते प्रत्येकाची आपली आपली चॉईस आहे, बरोबर ना.
हा. मग त्यानंतर स्नेहाने झाकण दिलंय. हा किती टाइम ठेवायचा आहे?
आता दहा ते दहा मिनिटांमध्ये होईल आमचं.
दहा मिनिटात कोलंबीचा कालवण रेडी होणार आहे. तर आता ना आम्ही जेवायला घेतलेलं आहे. तर सर्व ऑर्डर वगैरे ज्यांना मेसेज करत, किती आज मेसेज पाचशे प्लस, पाचशे प्लस होते.
आज मला चारशे पाचशेचे पुढे मेसेज आले. हा बरोबर.
तर सर्वांना रिप्लाय दिला, ऑर्डर घेतली आणि आता आम्ही जेवायला बसलो.
चला आज सानू टेस्ट करून दाखवतो.
वा,
सानूचा फेवरेट मी आज अलग स्टाईलमध्ये बनवलंय. जरा
सानूचा साठी आज स्पेशल आहे सानूसाठी. सानू नेहमी बोलते पप्पांचं स्पेशल, आज सानूचं स्पेशल. आणि सानूच आपल्याला आज सांगणार कसं झालंय ते.
जरा एनर्जी मध्ये बोला, आज दमलेली ते माहिती.
हा, आज ती थकली भरपूर ती.
सानू कोलंबी खाते इथे, कोलंबी ग्रेव्ही.
ग्रेव्ही
कसं आले सानू?
टेस्टी.
टेस्टी आहे ना?
छान झाला ना?
हम्म.
वाव, क्यूट दिसतेस तू भरपूर आज.
झोप आली तिला.
<laughs> झोप आली ना सानू?
चला घ्या तुम्हाला पण.
तर या सर्वांनी जेवायला बघा नवीन मसाल्यामध्ये कशी बनवली स्नेहाने कोलंबी करी. बोला ओ हो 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 लजीज.
हा, मस्त झाली एकदम.
काय छान झाले, सुंदर, अप्रतिम, चविष्ट.
टेस्टी, चविष्ट.
चला या सर्वांनी जेवायला.
हम्म. हम्म?
तांदळाची भाकरी, कोलंबीचा रस्सा म्हणजे थिकवाला, लिंबू, लिंबूचा रस पिलूया. भाकरी, भाकरी बाहेरून आणली हा. ग्रेव्ही सोबत टेस्ट करतो पहिला. हम्म, छान.
गेलो तो
हम्म, खूप सुंदर.
बॉक्स वरती
कुठे?
मी झिपलाईन वरती गेली होती.
अरे वा,
आणि पप्पा माहिती का तिकडनं इकडे घेऊन गेले. ते एक काहीतरी पार्क करायचं होतं आम्हाला.
म्हणजे
एकदम असं वरती टायर वरती चालायला लागेल बॉक्स वरती.
अच्छा.
हम्म.
झीप लाईन वरती भीती नाही वाटली मग तुला?
नाही.
तिने केलेलं आहे बाबा,
कसा एक्सपिरियन्स होता?
बाबा भरपूर वरती आहे मम्मा.
आपण इथे महाबळेश्वरला गेलो तेव्हा केला होता,
केलेलं.
म्हणजे भरपूर खाली होते. असं जंगलाचे
मजा आली
जंगलचे वरून.
झाडाचे साईडला असं दिसत होतं जवळ जवळ.
साईडला.
अच्छा, एक्सपिरियन्स कसा होता मग तुझा?
भारी.
नेक्स्ट इयर पण जाशील?
भारी होता. नेक्स्ट टाइम जाणार मग?
हा.
ओके.
बघा.
अरे हा, हे काय बँड?
मॅम
अच्छा अच्छा, हा स्कूल मधूनच त्यांच्या.
ती काढत सुद्धा नाही, मी कार्ड नको बोलता.
हम्म. आणि लिचू बघा किती शांत होऊन बघते काय चाललंय यांचा, काय गोष्टी करतात हा मला सोडून.
फोन भरलाय तिचा.
हा हा मस्तपैकी जेवून बसलेली आहे ती. तर जेवल्यानंतर मी बिझी झालो होतो मसाला पॅकिंग मध्ये. तर सर्व मसाले पॅकिंग केलेले आहेत, हे बघा, जवळजवळ पंचवीस किलो आहेत, पंचवीस ते तीस किलो. आणि ते स्नेहाचं पण सर्व काम झालेलं आहे.
झाला.
स्नेहा पण जेवल्यानंतर भांडी वगैरे घासत होती.
थोडा टाइम वेट केलेला मी, आराम केला आणि नंतर केला.
हा,
तर झाला.
आणि सानू कशी पिकनिकला गेली होती तर झोपली, लवकरच झोपली, कारण खूप थकून आली होती.
लवकरच झोपली ती.
तिने चादर पण नाही टाकून दिली, तिला एवढी झोप आली होती, विचार करा.
चादर पण नाही टाकली. हो, चला बाय.
तर आता आपण व्हिडिओला आपण एंड करूया.
हो,
आणि आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.